नमस्कार, आज बघणार आहोत आपण वालीची उसळ. त्यासाठी मी साधारण दीडशे ग्राम वाल घेतले होते, कोथिंबीर घेतली आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक कांदा, एक टोमॅटो घेतला होता. लसूण आणि आलं जे आहे मी खलबत्त्यामध्ये असं बारीकसर कुटून घेणार आहे. आलं लसूणची पेस्टही तुम्ही वापरू शकता, पण कुटून घेतलेले जे असतं ते चांगले चविष्ट लागतं. आता कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये मी राई जिरं टाकलेलं आहे फोडणीला. इथे हिंग टाकलेलं आहे चिमूटभर. जे आपण आता लसूण आणि आलं ठेचून घेतलं होतं ते तेलामध्ये चांगलं परतायचं आहे. त्यानंतर बघा एक कांदा बारीक चिरून घेतला, तो मी त्यामध्ये परतणार आहे. त्याच्यानंतर कांदा परतल्यानंतर टोमॅटो मी टाकून घेणार आहे. कांदा टोमॅटोचं मिश्रण चांगलं पटकन भाजून निघण्यासाठी थोडं मीठ मी ते टाकलेलं आहे चवीनुसार. आता बघा कांदा टोमॅटो तुम्हाला छान लालसर होईसर तुम्हाला परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद टाकलेली आहे. इथे तुमच्या साठवणीतला मसाला तुम्ही टाकू शकता. मी इथे मालवणी मसाला यूज केलेला आहे. जे वाल होते ते आता मी ह्यामध्ये मिक्स करणार आहे सर्व मसाल्यामध्ये. चांगलं परतून घ्यायचं आहे त्या मसाल्यामध्ये, मसाला चांगला लागला पाहिजे त्याला. इथे साईडला मी पाणी उकळत ठेवलं होतं. आता तुम्हाला या वालीच्या मिश्रणामध्ये लक्षात घ्या, गरमच पाणी टाकायचं आहे, म्हणजे ते वाल चांगले शिजले जातात, नाहीतर वाल तुमचे चांगले शिजले जाणार नाहीत. आता या कढईमध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे, चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि ह्या कढईवरती एक ताटली ठेवून द्यायची आहे. त्या ताटलीवरती मी थोडंसं अर्धा पेला पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून वाल वालीची भाजी खाली तळाला लागणार नाही. आता बघा पाच ते सात मिनिटासाठी हे वाल शिजायला थोडा वेळ जातो. पाच ते सात मिनिटांनंतर मी झाकण उघडून हे वाल शिजले आहेत की नाही ते एखादा वाल असा बाहेर काढून मी बघितला, पण त्यामध्ये हा वाल जरा अर्धा कच्चा होता, त्यामुळे मी हे जे मिश्रण आहे पुन्हा काय केलेलं आहे कढईमध्ये शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. आता बघा कढईवरती परत मी झाकण ठेवून पुन्हा पाच ते सात मिनिटांसाठी मी काय केलेलं आहे हे शिजण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आता पाच ते सात मिनिटांनंतर मी झाकण उघडून परत एकदा चेक करणार आहे हे वाल शिजलेले आहेत की नाही. तुम्ही स्वतः पाहू शकता बघा चांगले पिटूळ असे हे वाल वाल शिजलेले आहेत आणि पाणीही आटलेलं आहे. ग्रेव्ही आता त्याची छान रसरशीत झालेली आहे. आता ह्यामध्ये मी कोथिंबीर टाकून देणार आहे. बऱ्याच प्रांतामध्ये ह्याला डाळिंबीची उसळही बोलले जातं, वालाचं भिरडं बोललं जातं. तर आमच्याकडे मालवणी लोकांमध्ये कोकणामध्ये ह्याला वालीची उसळ बोलली जाते, वालीची भाजी बोलली जाते. आता बघा तुमची ही वालीची भाजी रसरशीत एकदम रस्सेदार तयार आहे. सो तुम्ही ही मस्तपैकी भाकरी, चपाती, राईस ह्याबरोबर एन्जॉय करू शकता. अतिशय चविष्ट लागते. काही जण कोकणी लोकं ह्यामध्ये वाटपातही ही भाजी बनवली जाते. तुम्ही बटाटाही याच्यामध्ये यूज करू शकता एखादा टाकून, पण मला नाही आवडत म्हणून मी काही टाकला नव्हता. तर बघा तुमची ही छानपैकी अशी वालाची भाजी रेडी आहे. तुम्ही एन्जॉय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.